माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्याबद्दल आम्ही सर्वजण बस स्टँड परिसरात जमलेलो आहोत आणि सर्व पद पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी नामदार विखे साहेब यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
राधाकृष्ण विखे पाटील आठ वेळेस मंत्रिपदाची शपथ घेत आहे. आमदार म्हणून आठ वेळेस निवडून आले. आज शपथविधी झालेला आहे. कॅबिनेटमध्ये त्यांची वर्णी लागलेली आहे. त्यामुळे आज आम्ही जल्लोष इथं साजरा करण्याकरता सगळे महायुतीचे महायुतीचे पद पदाधिकारी जमलेले आहोत. आज सगळ्यांना आनंद झालेला आहे. त्याच्यामुळे आज फटाके वाजून आनंद साजरा करण्यात आलेला आहे.
त्याच्या ऐतिहासिक विजयानंतर आज कॅबिनेटचा जो शपथविधी झाला त्याच्यामध्ये आमचे नेते राधाकृष्ण विखे साहेब यांना आठव्यांदा विजय झाल्यानंतर आठव्यांदा के कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल तमाम संगमनेर व तसेच अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने त्यांचे स्वागत करत आहोत.
सन दोन हजार बावीसमध्ये आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जी क्रांती घडवली होती त्यामध्ये आपले नगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेबांनी महसूल मंत्री असताना अतिशय नगर जिल्ह्याला खूप मोठा न्याय देण्याचं काम आदरणीय विखे पाटील साहेबांनी केलं होतं. आज पुन्हा एकदा आठ वेळा आमदार होऊन पुन्हा एकदा मुख्यमंत्री विस्तारामध्ये आदरणीय विखे पाटील साहेबांना पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ त्यांनी घेतलेली आहे. आम्हाला खऱ्या अर्थाने आज गोरगरीब शिवसैनिकांना त्यांनी मोठ्या प्रमाणात न्याय देण्याचं काम विखे पाटील साहेबांनी आदरणीय सुजयदादांनी केलं होतं. युवकांची जी फळी उभारण्यात आली होती, जे कामं आम्ही विखे पाटील साहेबांकडे घेऊन जातो, अगदी ते एक फोन आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह असं जर त्यांचं व्यक्तिमत्व आहे, आम्हाला खूप आनंद असा झालेला आहे. त्याचबरोबर आमचे विखे पाटील साहेब आठव्यांदा मुख्यमंत्री आठव्यांदा आमदार होऊन मुख्य याच्यात कॅबिनेट कॅबिनेटमध्ये मुख्य स्थान त्यांना मिळालेलं आहे. त्यांना आम्ही शिवसेना महायुतीच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो व थांबतो. जय हिंद.
आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं, आणि अमोलदादा खताळ पाटील साहेबांचं, दादा विखे पाटील तुम आगे बढ़ो. कोण आला रे कोण आला? एक ही नारा, एक ही नारा. टायगर अभी, टायगर अभी, दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, अमर भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा.